Amravati शहरात श्रावणाचा जल्लोष साजरा करण्यात आलाय. तीन ऑगस्ट रोजी डिवाइन शिव आणि रंगलीला यांच्या वतीने श्रावणसरी दोन हजार पंचवीस या भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांनी श्रावणातील सणोत्सवाचा मनमुराद आनंद घ्यावा या हेतूने हा कार्यक्रम अमरावतीत मोठ्या उत्साहात पार पडलाय. कार्यक्रमात मंगळागौरी, श्रावणसरी नृत्य, शिवतांडव अशा पारंपरिक व सांस्कृतिक सादरीकरणांनी उपस्थितांची मने जिंकली आहेत. त्याचबरोबर खाद्यपदार्थांचे स्टॉल्स व विविध वस्तूंची प्रदर्शनी कार्यक्रमात पाहायला मिळाली आहे. महिलांनी या सर्व उपक्रमांचा मनमुराद आनंदही घेतलाय. कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून डॉक्टर शीतल चौधरी, स्नेहल सुने व स्नेहल चौधरी ह्या उपस्थित होत्या. तर अमरावती, यवतमाळ, चांदूर बाजार, आर्णी या परिसरातील महिलांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसादही दिलाय. कार्यक्रमाला प्रज्ञा राऊत, सुरेखा लुंगारे, माधुरी धर्माडे, सुरेखा ठाकरे, कांचन लाटे, ॲडव्होकेट प्राचार्य वर्षा देशमुख, सुधा तिवारी, मयुरा देशमुख, ॲडव्होकेट छाया मिश्रा, पूजा बोरेकर, मैथिली पाटील, नंदा सावदे आणि कविता विदडे तसेच सिंगर भाग्यश्री, रहिसा खान, चंद्रकांत पोपट, गोपालपुरी, अविनाश मार्डीकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं बहारदार सूत्रसंचालन निवेदिका दीक्षा भावे यांनी केलं असून चित्रीकरण के जी कॅप्चर अमरावती यांनी केलंय. शुभांगी कावडे आणि पूजा वानखडे यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. Bureau report, R C N news.